नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक 5 भांड्यांच्या दुनियेत या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, खालील विधानांमागील कारणांचा शोध घ्या व लिहा. त्यातील अ, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. उत्तर आहे या प्रकारे. शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला अन्न शिजवण्यासाठी व अन्न साठवण्यासाठी भांड्यांची गरज पडली. पुढचा प्रश्न, पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. उत्तर आहे या प्रकारे. लोखंडी भांडी किंवा तांब्या पितळेची भांडी पूर्वी सर्वांना परवडणारी नव्हती. त्यावेळेस स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांचा शोधही लागला नव्हता. पूर्वी परसामध्ये केळी लावलेल्या असायच्या. केळीचे पान मऊ व लवचिक असते, म्हणून पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानांवर जेवण्याची पद्धत होती. पुढचा प्रश्न, आज घरोघरी मिक्सर वापरतात. पाटा व वरवंटा या साधनांनी वाटण वाटण्याची पद्धत होती. मिक्सरमुळे वेळ वाचतो व कष्ट कमी झाले, म्हणून आज घरोघरी मिक्सर वापरतात. पुढचा प्रश्न, मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. उत्तर, मातीपासून विविध आकाराची भांडी बनवणे शक्य आहे. शिवाय मातीची भांडी स्वस्त व मुबलक प्रमाणात मिळतात. तसेच मातीच्या भांड्यातील पदार्थ टिकतात व ताजे राहतात, म्हणून मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खालील आकृती पूर्ण करा. मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक: दगड, लाकूड, चामडे, लोखंड आणि तांबे. पुढचा प्रश्न, भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. भूक ही मानवाची मूलभूत गरज आहे. ती भागवण्यासाठी माणूस अन्नावर प्रक्रिया करतो. अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी माणसाला पूर्वापार भांड्यांची गरज निर्माण झाली. स्वयंपाकघरात गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेली. जिथे जिथे मानवी समाज आहे तिथे तिथे भांडी असणारच, म्हणूनच भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. पुढचा प्रश्न, तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते सांगा. उत्तर, आमच्या घरातील निरुपयोगी वस्तूचा शक्य असल्यास आम्ही पुनर्वापर करतो. वस्तू जास्त खराब झाल्या नसतील तर गरजूंपर्यंत ती वस्तू पोहोचवतो. निरुपयोगी टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू तयार करतो आणि तेही शक्य नसेलच तर त्या वस्तू भंगार सामानांमध्ये विकतो.
प्रश्न क्रमांक 5, दोन दोन उदाहरणे लिहा. पहिलं, मातीची भांडी, मटकी आणि रांजण. दुसरं, चामड्यापासून बनवलेली भांडी. उत्तर, बुधले आणि पखाली. लाकडी भांडी, काठवट आणि उखळी. तांब्याची भांडी, हंडा आणि घंगाळ. चिनी मातीची भांडी, किटली आणि सुरई. नॉनस्टिकची भांडी, तवा, कढई. काचेची भांडी, ग्लास, कप. प्रश्न क्रमांक 6, यांना काय म्हणतात? जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट. उत्तर आहे पत्रावळ. दुसरं, जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे. उत्तर तस्त. तिसरं, दुधासाठीचे भांडे, चरवी. ताकासाठीचे भांडे, कावडा. पूर्वी आंघोळीसाठी वापरायचे भांडे, घंगाळ. पुढचा प्रश्न, खेळूया शब्दांशी. कंसातील शब्द व शब्दसमूह यांमध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. संत तुकारामांनी वृक्षांना टिंबटिंब संबोधून त्यांचा गौरव केला. उत्तर आहे सगळे सोयरे. दुसरं, टिंबटिंब वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. उत्तर नित्योपयोगी. पुढचं, आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर टिंबटिंब. उत्तर आहे विराजमान झाले. कुटुंब हे मानवी जीवनाचे टिंबटिंब आहे. उत्तर आहे अविभाज्य अंग. उपक्रम, तुमच्या घरातील 4 जुन्या भांड्यांची चित्रे काढा व रंगवा. हा उपक्रम विद्यार्थ्यांनी स्वतः करायचा आहे. बघा, अशा प्रकारची ही जुनी भांडी होती, यांची चित्रे तुम्ही काढायची आहे आणि व्यवस्थित रंगवायची आहेत. चर्चा करूया. आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. उत्तर, बंब तापवण्यासाठी लाकडे जाळावी लागतात. लाकडाचे इंधन अलीकडे तुटपुंजे आहे. लाकडे जाळल्यामुळे धूर होतो. त्याऐवजी सध्या विद्युत शक्तीवर सहज चालणारे गिझर वगैरे उपकरणे उपलब्ध आहेत. या सर्व कारणांमुळे हल्ली आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण नगण्य आहे. उत्तर, चांदी हा धातू दुर्मिळ आहे, तसेच तो महागडा धातू आहे. चांदीची भांडी अग्नीवर काळी होतात. ती पुन्हा चकचकीत करण्यासाठी खूप पैसे लागतात. चांदीची भांडी खर्चिक व खिशाला न परवडणारी असल्यामुळे दैनंदिन जीवनात त्यांचा वापर नगण्य झाला आहे.
माहिती मिळवूया. पत्रावळी तयार करण्यासाठी कोणकोणत्या झाडांची पाने वापरतात? उत्तर, पत्रावळी तयार करण्यासाठी पळस, केळी, मोह, कमळ इत्यादी झाडांची पाने वापरतात. पत्रावळीची पाने एकमेकांना कशाच्या सहाय्याने जोडली जातात? पत्रावळीची पाने एकमेकांना कडुलिंबाच्या कंसात कडुलिंब किंवा कडुनिंब यांच्या काड्यांच्या सहाय्याने जोडली जातात. पूर्वी वापरत असलेल्या व आता वापरत असलेल्या पत्रावळीमध्ये कोणते बदल झाले आहे? उत्तर, पूर्वी झाडांच्या पानांपासून पत्रावळी तयार केल्या जात. आता कागद, प्लास्टिक इत्यादी साहित्यांपासून पत्रावळी तयार केल्या जात आहे. पूर्वीच्या पत्रावळी आरोग्यदायी होत्या. आताच्या पत्रावळी आरोग्यास अपायकारक ठरू शकतात. क्रियाविशेषण अव्यय प्रकार. खाली दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. तिथे, दररोज, क्षणोक्षणी, सावकाश, तिकडे, अतिशय, पूर्ण, परवा, जरा, मुळीच, कसे, वर, थोडा, सतत आणि झटकन. या ठिकाणी हे शब्द दिलेले आहे. क्रियाविशेषण अव्ययाच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार त्यांचे वर्गीकरण आपल्याला करायचे आहे. बघा आता या ठिकाणी कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय असे प्रकार आहेत. या प्रकारे आपण त्यांचं वर्गीकरण करणार. सुरुवातीला कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, दररोज, क्षणोक्षणी, परवा आणि सतत ही झाली कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. आता स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, तिथे, तिकडे आणि वर. पुढचं आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, सावकाश, मुळीच, कसे आणि झटकन. आणि शेवटचं आहे संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय, अतिशय, पूर्ण, जरा आणि थोडा. ही झाली संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. पुढचा प्रश्न, शब्दकोडे सोडूया. खालील चौकोनातील अक्षरांमध्ये क्रियाविशेषण लपलेली आहेत. उभ्या, आडव्या व तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषणे तयार करा व दिलेल्या जागेत लिहा. बघा, या प्रकारे आपल्याला यातून क्रियाविशेषणे अव्यय शोधून ती आपल्याला लिहायची आहे. ती आहे या प्रकारे: हळू, आज, जरा, तसा, अनेक, तिकडे. नंतर वर, खाली, सावकाश, कदाचित, जसा आणि जिकडे. ही सर्व क्रियाविशेषणे अव्यय आहेत.
माहिती मिळवा. उन्हाळ्यात माठाला ओले सुती कापड का गुंडाळतात? उत्तर आहे या प्रकारे. उन्हाळ्यात माठाला गुंडाळलेले ओले किंवा सुती कापड माठाच्या आतील पाण्याची उष्णता शोषून घेते. त्यामुळे माठातील पाणी थंड राहते. म्हणून माठाला ओले सुती कापड उन्हाळ्यात गुंडाळतात. पुढचा प्रश्न, मातीचा माठ रांजण जमिनीत का पुरतात? उत्तर, जमिनीमध्ये खोल थरांमध्ये पृष्ठभागावरची उष्णता खाली झिरपत नाही. त्यामुळे माठ किंवा रांजण यातील पाणी थंड राहते. म्हणून मातीचा माठ रांजण जमिनीत पुरतात. पुढचा प्रश्न, बांधकाम क्षेत्रात लोखंड या धातूचा उपयोग मोठ्या प्रमाणात का होत असावा? उत्तर, लोखंडी वस्तू टिकाऊ असतात. लोखंड हे मजबूत असल्यामुळे इमारत दीर्घकाळ टिकण्यासाठी लोखंड या धातूचा उपयोग बांधकामात मोठ्या प्रमाणात होतो. भांडी बनवण्यासाठी धातूंचा वापर का सुरू झाला असावा? उत्तर, पूर्वी मातीची भांडी होती. ती लवकरच फुटण्याची शक्यता होती. धातू मजबूत व टिकाऊ असतात, म्हणून भांडी बनवण्यासाठी धातूंचा वापर सुरू झाला असावा. चूल पेटवताना फुंकणीने अग्नीवर फुंकर का घातली जाते? फुंकणीने अग्नीवर फुंकर घातली की त्यातील हवेमुळे चुलीतला जाळ पटकन प्रज्वलित होतो व निखाऱ्यांवर जमलेली राख उडून जाते. शिवाय चूल पेटवताना आपले तोंड जाळापासून दूर राहू शकते. चहाची किटली, कपबशा, प्लेट्स, वाट्या इत्यादी चिनी मातीची किंवा सिरॅमिक्सची का असतात? उत्तर, चहाची किटली, कपबशा, प्लेट्स, वाट्या इत्यादी चिनी मातीची किंवा सिरॅमिक्सची असतात, कारण त्या भांड्यातून उष्णतेचे लवकर वहन होत नाही. त्यामुळे स्टीलच्या किंवा इतर धातूंच्या मानाने त्या लवकर गरम होत नाही व त्यात ठेवलेले पदार्थ लवकर थंड होत नाही. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक 5 भांड्यांच्या दुनियेत या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.